असं त्याच्यात नमूद केलेलं आहे की हा एक डायरेक्ट अटॅक भारतावर झालेला आहे. आमचे पर्यटक तिथे गेले होते, त्यांचीही क्रूर हत्या केलेली आहे. याचा उत्तर आम्ही दिलेलं आहे, पण ते खूप मेजर्ड, तीन महत्त्वाचे शब्द त्यांनी वापरले आहेत. It is a very focused attack, it's a very measured attack आणि it's not a retaliation and it's not escalating. म्हणजे त्यांनी इतका तो व्यवस्थित अटॅक केलेला आहे की जे दहशतवादी आहेत त्या दहशतवाद्याच्या विरोधात हा अटॅक आहे, हा कुठल्याही सिव्हिलियनवरचा अटॅक नाही. तुम्ही तो स्टेटमेंट, माझी विनंती राहील प्रत्येक भारतीयाला की हिंदीमधला आणि इंग्रजीमधलं भारत सरकारचं स्टेटमेंट हे प्रत्येक भारतीयांनी वाचलंच पाहिजे. तुम्हाला सार्थ अभिमान वाटेल की आपण युद्ध हा मार्ग नाही, शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने हा देश चालतो आणि त्याच्यामुळे हा जो अटॅक आहे हा दहशतवाद्याच्या विरोधात आहे, हा कुठल्याही व्यक्ती किंवा सिव्हिलियन किंवा महिला किंवा मुलांच्या नाही. त्याबद्दल मी MEA आणि डिफेन्स मंत्रालयाचे खूप खूप कौतुक करते आणि आभारी मानते.
ताई, 8 ते 10 कॅम्प्स जे आहेत ते उद्ध्वस्त देखील केलेले आहेत इंडियन आर्मीनी. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर जे या हल्ल्यात आज मृत्युमुखी पडले होते त्यांच्या घरच्यांशी जेव्हा माध्यमांनी आज संपर्क साधायचा प्रयत्न केला तेव्हा देखील त्यांनी एक समाधान व्यक्त केलं सरकारच्या बाबत आणि असे ऑपरेशन्स कंटिन्यू राहावे, हे कुठल्या एका मर्यादित घटनेपुरतं राहू नये असं त्यांची इच्छा आहे. या सगळीकडे तुम्ही कसं?
मला असं वाटतं ज्यांच्या घरात हे दुर्दैवी गोष्ट झाली, ज्या हल्ल्यामध्ये, या दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांना वीर मरण आलं, त्यांच्या आयुष्यात दुःख आपण कधीच परत आणू शकत नाही, त्यांचा आनंद होतो. पण ह्या फूल ना फुलाची पाकळी एक श्रद्धांजली त्यांना आपण सगळ्यांनी अर्पण करूया या माध्यमातून. आणि त्याचबरोबर दहशत ही लढाई कुठल्या व्यक्ती किंवा देशाच्या विरोधात नाही, ही दहशतवादाच्या विरोधात आहे. हा भारताचा स्टँड युनायटेड नेशन्समध्ये वारंवार भारताने मांडलेला आहे.